भाजपाचे नेते राज्यसभेचे माजी खासदार sanjay kakade हे पुण्यातील बडप्रस्थ, परंतु ते सध्या नाराज असल्याच्या चर्चा होत्या आणि त्यावर आता शिक्कामोर्तब झालंय. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांनी काकडे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली असता काकडे यांनी त्यांच्याकडे वेदना व्यक्त केल्यात. आयुष्यातील उमेदीची 10 वर्ष पक्षासाठी अनेक कामं केली, परंतु पक्षानं त्यांच्या वेदना आजपर्यंत समजून घेतल्या नाहीत, असं सविस्तरानं चव्हाण यांना सांगताना pune lok sabha मतदारसंघातील सद्यस्थितीची माहितीही त्यांनी दिल्याची पोस्ट काकडेंनी त्यांच्या अधिकृत फेसबुक पेजवर केली आहे. माजी खासदार sanjay kakade नाराज आहेत अशी चर्चा होती, परंतु आता त्यांनी नाराजी स्पष्टपणे व्यक्त केल्यानं त्याविषयी मोठ्या प्रमाणात चर्चा होऊ लागली आहे. महाराष्ट्राचे मंत्री ravindra chavan यांनी काकडे यांच्या वेदना ऐकून घेतल्यात आणि त्या वेदना आणि pune लोकसभेची सद्यस्थिती भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन काकडे यांना दिलंय. त्यामुळे येत्या काही दिवसांत यासंबंधी काय निर्णय होतो ते आपल्याला दिसेलच. sanjay kakade यांची नाराजी नेमकी कशासंबंधी असू शकते या बाबतीत त्यांनी स्पष्टपणे बोलणं टाळलं असलं तरी ती नेमकी काय असू शकते याचा अंदाज आपल्याला बांधता येऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे त्यांनी अनेक वेळा पक्षासाठी केलेल्या कामाचा उल्लेख केला आहे आणि त्याच अनुषंगानं sanjay kakade यांच्या राजकीय वाटचालीविषयी आणि त्यांनी केलेल्या कामाविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मूलतः बांधकाम व्यावसायिक असलेले sanjay kakade 2014मध्ये कोणत्याही पक्षाचं सदस्यत्व नसताना राज्यसभेवर बिनविरोध निवडून गेल्यामुळं चर्चेत आले. त्यानंतर त्यांनी भाजपाचं सहयोगी सदस्यत्व स्वीकारून मोदी सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला. नोव्हेंबर 2016मध्ये पंतप्रधान मोदी यांनी जाहीर केलेल्या नोटबंदी निर्णयाच्या समर्थनार्थ सुमारे 80,000 नागरिकांचा सहभाग असलेली देशातली पहिली रॅली याच sanjay kakade यांनी पुण्यामध्ये काढली. त्यानंतर फेब्रुवारी 2017मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यात आणि पक्षाला ऐतिहासिक विजय मिळवून देण्यात sanjay kakade यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यावेळी 26 नगरसेवक असलेल्या भाजपाचे pune महापालिकेत 98 नगरसेवक निवडून आले होते. 2014 आणि 2019 मध्ये झालेल्या loksabha आणि विधानसभा निवडणुकीत पुण्यातील भाजपाचे उमेदवार निवडून आणण्यात sanjay kakade यांचा वाटा मोलाचा राहिला. विशेषतः शिवाजीनगर, pune कॅन्टोन्मेंट आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे आमदार निवडून येण्यात sanjay kakade यांनी मोलाची कामगिरी केल्याचं त्या त्या विधानसभेचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, सुनील कांबळे, chandrakant patil हे स्वतः देखील मान्य करतात. याबरोबरच सदस्य नोंदणी अभियानावेळी केवळ pune lok sabha मतदारसंघात sanjay kakade यांनी एकट्यानं 1.5 लाखाहून अधिक सदस्य नोंदणी केली. पक्षासाठी आयुष्यातली उमेदीची 10 वर्ष देऊन पक्षाच्या विस्तारासाठी आणि loksabha, विधानसभा व महापालिका निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांच्या विजयासाठी काम करून देखील पक्षाकडून दखल घेतली जात नसल्याचं सांगत sanjay kakade यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पक्षामध्ये त्यांच्यानंतर आलेल्या अनेकांना पदं मिळाली, जबाबदाऱ्या मिळाल्या, परंतु रिझल्ट देऊनही पक्ष त्याची दखल घेत नसल्याची खंत संजय काकडेंनी व्यक्त केली आहे. 2019च्या loksabha निवडणुकीवेळी ते pune lok sabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यावेळी ज्येष्ठ नेते girish bapat यांना पक्षानं संधी दिली. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळीही ते इच्छुक होते. त्यावेळी देखील त्यांना नवीन आश्वासन देण्यात आलं. मार्च 2020 मध्ये त्यांचा कार्यकाळ संपला, त्यावेळी त्यांना पुन्हा राज्यसभेवर संधी मिळेल असं वाटत होतं, परंतु अचानक त्यांच्याऐवजी सातारा लोकसभेत पराभूत झालेल्या उदयनराजे भोसले यांना राज्यसभेवर पाठवलं. आता 2024 मध्ये होत असलेल्या loksabha निवडणुकीत पुण्यातून लढण्यासाठी ते इच्छुक होते, परंतु त्यांना पुन्हा एकदा डावलण्यात आलं. 2014 पासून आजपर्यंत पक्षासाठी एकनिष्ठ व प्रामाणिकपणे काम करून कामाचा 100% रिझल्ट देऊन देखील सातत्यानं पक्षाकडून डावललं गेल्याची सल काकडे यांच्या मनात होती. त्या सर्व वेदना त्यांनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्याकडे व्यक्त केल्यात. आता भारतीय जनता पार्टी खरंच sanjay kakade यांच्या वेदनांवर फुंकर घालणार का आणि त्यांना योग्य तो न्याय देणार का, हा खरा प्रश्न आहे. याविषयी नजीकच्या काळात काय घडतं हे देखील दिसून येईल. sanjay kakade यांनी व्यक्त केलेल्या नाराजीबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.